भारत माता की जय, जय जवान जय किसान. आज आहे पंधरा ऑगस्ट आणि खूप सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा, खूप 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 शुभेच्छा. आणि जे आज आपल्या बॉर्डरवर बसून आपली रक्षा करतायत आणि आज आपण त्यांच्यामुळं प्रत्येक सण साजरा करू शकतोय, त्यांनाही खूप सारे शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. जे आपल्यामध्ये नाही आहेत, जे देश घडवून गेलेले आहेत, त्यांनाही आमच्यापासून खूप सारं म्हणजे म काय व्यक्त करावं त्यांच्याविषयी, काय बोलला बोलावं, आपण एवढे महान मोठे नाहू त्यांच्याविषयी बोलायला, पण त्यांनी हा देश घडवला आणि आज आपण त्यांच्यामुळं खूप छान सण साजरे करू शकतो, आपण सगळे गोष्टी करू शकतोय. आणि आजही कितीतरी भाऊ आपले सैनिक तिथं बसून आज बॉर्डरवर आपली रक्षा करतायत, तर त्यांनाही खरंच खूप मनापासून आशीर्वाद आहे आमचा सगळ्यांचा. आणि आता आपल्या वृद्धाश्रमामध्ये आपण छोटासा कार्यक्रम करूया. तर रोहितने हे आणलेलं आहे आजोबांना लावायला, राकेशला वगैरे, तर हे त्यांना पण लावूया आपण. आणि आत काय चाललंय बघूया. आज <coughs> वडापावचा बेत आहे. <coughs> बटाटे इकडं उकडून ठेवलेत हे करून सोलून. वैशाली इकडं मसाला तयार करते मस्तपैकी, भाजी टाकले. आणि आज बाहेरून पण जेवण आहे, है ना वैशाली?
हो, आज दुपारी बाहेरून जेवण आहे, सकाळी आपण नाश्ता करणार वडापाव,
हां, नाश्ता छानपैकी. सकाळी काय दिलं? चहा बिस्किट आणि चहा आणि केळी का चहा बिस्किट?
चहा आणि केळी दिली आज खायला. नाही नाही, चहा बिस्किट दिला आधी, नंतर केळी पण दिली परत त्यांना खायला.
केळी पण दिली ना, बरं.
आता वडापाव करते, मग वडापाव झाला की मग दुपारी जेवण.
हा जेवण तर वैशालीचं चाललेलं आहे. रोहित जाणार आहे बाहेर पाव वगैरे आणायला, तर चालू दे तुझं वैशाली, मी जरा वरी जाऊन येते. असंच वरती जाऊया आता. तर खूप मस्त रांगोळ काढले, रंग नव्हते भरायला, जेवढे होते तेवढे भरले. वैशालीने काढले सकाळी रांगोळ, सडा वगैरे टाकून छानपैकी. आज खाली कोणीच नाहीये, दिसणार पण नाही, सगळे वरती गेलेले आहेत. आज लुसूला सांगितले की लुसू तू लक्ष सगळीकडे लक्ष ठेव. हा लुसू ठेवती का? लुसू काय सांगते? काय नाही, इकडे कुणाला येऊ द्यायचं नाही चिमणीला पण. जुली तिकडे कपडे वगैरे सगळे काम आवरले. तर तर जाऊया वरती. वरती राम राम, काय चाललंय?
राम राम. चाललं आपलं म्हणतो हा हा हरिपाठ म्हणतोय.
बर
हे ठेवतो इकडे.
टाका टाका केळीची साल आहे. काय मग
हां हां
निवांत?
हां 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 पंधरा.
आज काय आहे माहितीये का? आ कळ हा हा ड्रेस घातलाय मंदाईनी, छान मस्त.
ताई मी गाणं हो.
सगळ्यांनी गाणं म्हणायचं पण त्याला टाइम आहे अजून. आज काय आहे
पंधरा ऑगस्ट.
राकेश? अरे बापरे, भारी कपडे घातले तू, मस्तच कपडे घातले. बघ काय आणले दादानी तुझ्यासाठी.
आज पंधरा ऑगस्ट आहे ताई.
हा ना, बर हे एक लावायचे तुला, येत नाही लावायला, मी लावून देते.
हा.
हा तुझ्या आजोबांच्या इकडं चालले मेकअप चाललाय इकडं.
हा.
करा करा छानपैकी मेकअप करा सगळेजण. कोण कोण? अरे बाप रे बाप रे बाप रे बाप. काय कुंभार मॅडम?
आज पंधरा ऑगस्ट आहे.
हा अजून का नाही घातलं गळ्यातलं वरचं इथलं? हा मंगलमावशी तू पण साडी नेसले
मंगल मावशी तिचं तुटल्या मग तिला दिलं घालायला.
आहे की पण खाली अजून एवढे मोठे आहेत की गळ्यातले
खाली आहे पण आता दिलं घालायला.
लग दिलं घालायला.
हा कोणतं म्हणजे
अरे बापरे, छकुले चला, छकुला बाहेर या.
हा येतो.
काय आहे आज? चला सगळ्यांनी. मंगल मावशी चला.
पंधरा ऑगस्ट. झेंडा वंदन.
हा हा
पंधरा ऑगस्टी झेंडा वंदन.
कोण म्हणाल का छकुली ड्रेस घालून फिरते म्हणून? छकुली निसलेल बघा, ड्रेस घातलाय मस्त पैकी. व चला मावशी, चला सगळ्यांनी. कोण आहे ही? ही कोण आहे बघा आमचा छकुला बघा कसला भारी ड्रेस फ्रेस घालून आपलं तयार होऊन छकुली. हा आजोबा तर एकच नंबर. काय घातलंय आज?
अरे पायजामा घातलाय, नेहरू शर्ट घातलाय.
हा का?
हा.
उभे राहा जरा सगळ्यांनी, उभे राहा. आता करायचंच आहे आपल्याला सगळं. हे बघा टोपी फिपी घातल्या. भंडारीना द्यावं काय एक टोपी?
हा.
होय, तुमच्याकडे दोन आहेत ना टोप्या?
एक डोळ्याच्या टाकून
एक टोपी त्या ह्याच्यात खिशात गेली की त्या.
धुवायला टाकली का?
हा. डोळ्यात टाकली एक.
रंगबिरंगी. हा रंगबिरंगी. राकेश बी उभारला का? अरे वा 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 वा. हे कुणी दिले ड्रेस आठवते का तुला?
कुणी ते
कुणी दिले?
गोपे भाऊनी.
तरी गोपी भाऊनी ड्रेस पाठवले होते त्यांना, तर त्याच्या आठवण आहे त्याला. कुणी पाठवले होते कप?
हो हो.
गोपी भाऊनी टोप्या ड्रेस पांढरे तर कधी तर कार्यक्रमात घालायला येते म्हणून तसेच ठेवलेले आहेत, अजून दोन असतील.
हां हां.
आणि आज काय मग आमच्या कुंभारनी तर पांढरी साडीन फिंडीन झेंडावंदनचं बघा कसं घातलंय मस्तपैकी. हा
व्यवस्थित.
व्यवस्थित. तर आज कोण कोण गाणे म्हणणार आहे त्यांनी हातवरी करा. काय काय करणार आहे? मंदाई गाणं म्हणणार आहे, आणि ताई गाणं म्हणणार आहेत. अजून कोण गाणं म्हणणार आहे? गाणं कोण म्हणणार आहे?
मी म्हणतोय.
तुम्ही पण म्हणणार आहे? तू पण म्हणणार आहे? कुठलं म्हणणार आहे गाणं? गाणं कुठलं म्हणणार आहे तू? म्हण.
मला पडावी.
गाणं म्हणाले, हात वरी केला म्हणून म्हणलं कोण कोण म्हणणार आहे. तर सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा द्या. आणि आज पंधरा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्टच्या मनावर आमच्या शोध वृद्धाश्रमाकडून खूप खूप शुभेच्छा.
खूप
आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आपले सगळे आजी लोक पंधरा ऑगस्ट साजरी करतायत आणि आज आपण आपली सुरुवात सकाळची अनिताताई राष्ट्रगीत म्हणणार आहेत आणि त्यांनी आपली सकाळची सुरुवात होणार आहे. तर अनिताताई म्हणा चला.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य दाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा, हिंद हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा.
काय
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की भारत माता की
जय भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान जय जवान जय जवान जय किसान, भारत माता की, भारत माता की.
जय जय भारत माता की, भारत माता की.
अनिताताई आज खूप छान गीत म्हणणार आहेत सगळ्यांसाठी. काय नेहमी तर म्हणतायत पण आज पण म्हणणार आहेत. अनिताताई सुरू करा चला.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
जहाँ हिंदू मुस्लिम शीख ईसाई पग पग ढळता डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जय भारत जय भारती.
मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामला वंदे मातरम वंदे मातरम. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामला वंदे मातरम वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय.
असं आहे ना?
कसा आहे आवाज खणखणीत? हा, आता कुणाला काय बोलायचंय का?
हा, मला म्हणते देशावरचं.
कुणाला बोलायचंय? आणि ताईला.
हां
हा बरं, ह्यांना देशावरचं काही सांगायचंय तुम्हाला?
हां हां
हा या सांगा चला. आज आमच्या इथं कार्यक्रम आहे आणि जो कोणी चांगला कार्यक्रमामध्ये त्याचं ते हे देईल त्याला काहीतरी बक्षीस मी देणार आहे.
हां हां मराठी का हिंदी?
हा, तिकडं त्यांना सांगायचं. कसं पण भाषण भाषण करायचं ना तुम्हाला, मग तुम्ही इकडे उभे राहा अनिता ताई आणि त्यांच्याकडे बघा.
होय होय. हां.
हा चला,
India is my country. All India is my brother and sister. All parents and I attender. She's boy lacking sweat and not getting his life. And just swearing I what is his Bharat. And Bharat is his country. He won't not getting his life. And she's boy. I won't let her she's boy when she's with Bharat. And we light on she's die. On getting his sky and were not getting high. She's very lie and she is K. Oh, and this why in Bharat Desh, she's country is why in India.
मराठीमधून सांगा अनिता ताई, मराठीतून छानपैकी त्यांना असं कळेल असं सांगा.
मराठीतूनच सांगते. हां हां कळते.
तुमच्या एवढे शिकलेली ही लोक नाही आपली आजी लोक.
हां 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 नाही, आता ऐका, भारत आपला देश आहे, तो महान आहे.
कळलं का तुम्हाला? हा आता छान सांगते.
त्याच्याकडे त्याच्याकडे सर्व लोक आहेत, आई वडील आहेत, सिस्टर म्हणजे बहीण भाऊ सगळे आहेत. त्या ह्या ज- इंडियामध्ये म्हणजे भारतामध्ये सगळे गरीब अमीर असा भेद नाही आहे, सगळे लोक आहेत. त्यांना समान सांभाळायचं त्याचं कर्तव्य आहे. त्यामुळे तो सगळ्यांना चांगलं ठेवतो. ह्यासाठी हा भारत देश आपला चांगला आहे. गरीब बिरीब भेद नाही करत.
आणि दुसरी गोष्ट, ऑल इंडिया म्हणजे काय? सगळं भारत, इंडियातले लोक, इंडियनपासून सगळे या देशामध्ये आहे. या देशामध्ये जे जे लोक येतात ते ते चांगले करून राहतात आणि त्यांना असं शिकवलं जातं, शिकवलं जातं की ह्या देशामध्ये काही एक तुम्हाला कमी होणार नाही, कमी पडणार नाही, पण चांगल्या वेळाने मिळून मिसळून राहिलं तर हा देश संपन्न, सद्गुणी आणि गुणसंपन्न होईल. यासाठी ह्या भारत देश हा country, Bharat is his country, all India. यासाठी हा भारत देश यासाठी आला आहे. या देशामध्ये जे जे येतात ते गरीब असा भेद करत नाही आणि भेद पण नाही या देशामध्ये. सर्व चांगले लोक चांगले अशा रीतीने ते मिळून मिसळून राहतात. यासाठी हा भारत देश चांगल्यासाठी आहे. यासाठी मी या इकडेच माझं हे संपवून टाकते, असा आहे त्याचा अर्थ.
अजून कुणाला बोलायचंय? कुणाला बोलायचंय अजून? मंगल मावशीला. हा ये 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 मंगल मावशी, हा, ये ये.
मंगलमावशी आहे, मी तिच्या इथे होते.
काय मोडकं तोडकं पण असू दे, ये भंडारी थोडीशी जागा द्या मंगल मावशीला. हा या.
इकडून जा.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंधरा ऑगस्ट या दिवशी भारत स्वतंत्र झाला. अजून पुढं काय मला येतच नाही.
येतच नाही पण असू दे, तुला जेवढं जमलं तेवढं तू केले. हा आता कुणाला बोलायचंय अजून? आजोबा, आजोबांना काय सांगायचंय का? हा या इकडं चला. हा उभा राहा तिथंच मंगल मावशी, तिथेच उभी राहा. हा हा सांगा.
छत्रपती शिवाजी महाराजाचं
हा
शिवाजी महाराजाच बोलतो
हा बोला बोला, शिवाजी महाराजांविषयी बोलायचंय, बोला.
की शिवाजी महाराजांना की एवढं हे क कमी की छत्रपती शिवाजी महाराज की जय, हे लय कमी
हा काय कमवलं महाराजांनी? <laughs>
तिकडं तुळजापुरावरून देवीनं तलवार दिली.
हा
परत जी देवीनं तलवार दिल्यावर इथं मस्त म्हणजे आपलं काहीतरी म्हणले की पण आपण काय पाहिलं नाही, पण आपण म्हणतोय केव्हा तरी एखाद्या बारीला त्यांचं नाव घेतोय बस.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताय. हा आणि मग बाकीचे कोणी कोणी तुम्ही बघितलं तुम्ही तुमच्या वयामध्ये जे नाही का?
हे पंडित जवाहरलाल नेहरू पाहिला, इंदिरा गांधी पाहिली आणि मोरारजीभाई देसाई पाहिला.
हा हा हा
झालं अशोक सराफ काय ते तर सा साधं पण पाहिलं त्याला.
हा हा
आणि हे वरचं दादा कोंडकेही पाहिला.
बर.
हां.
आजचा आम्हाला नाश्ता म्हणजे कालच द्यायचा होता, पुष्पाताईंनी दिला होता मुंबईवरून. तर पुष्पाताई खूप खूप आशीर्वाद म्हणाव तुम्हाला.
आणि त्यांच्या सासूबाई नाही आहेत ह्या जगामध्ये, तर आज त्यांच्या ह्याच्यामुळं त्यांनी दिलं होतं तुम्हाला. तर म्हणावं खूप सारा आमचा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी म्हणावं.
सौराचा आशीर्वाद आहे.
आणि कसा झालाय वडापाव खाऊन सांगा.
चांगला झाला.
चांगला झालाय, खमंग.
खमंग.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. तर आजचा हा व्हिडिओ इथं संपवणार आहे आम्ही. आणि परत एकदा म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. तर असंच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.